सोलापूर शहरातील प्रमुख चौकांमध्ये बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेरावरून टिपलेल्या छबीवरून वाहतूक पोलिसांनी वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्था राज्यभर चर्चेत असते. शहरातील प्रमुख चौका चौकामधील वाहतुकीची शिस्त पाहिली की बऱ्याच वाहनधारकांना वाहतुकीच्या नियमांचे काय देणे घेणे आहे की नाही, असा सर्वसामान्यांना प्रश्न पडतो. अशा वाहनधारकावर जरब बसण्यासाठी पोलिसांनी कारवाई सुरू केली की लोकांमधून ओरड सुरू होते. ट्रिपल सीट मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, रिक्षामध्ये फ्रंट सीट, वाकडे तिकडे वाहन चालवणे, अचानक उजवीकडे वळणे हे सोलापूरमधील वाहनधारकांची नित्याची सर्कस आहे. चुकीच्या पद्धतीने वाहन चालवणाऱ्याला काही सांगायचे झाले की मुद्दाम बाचाबाचीवर येऊन बसतो. यामुळे कोणाला कोण सांगायचं, चला पुढे, अशा नियमात सोलापूरकरांची वाहन व्यवस्था सुरू आहे. अशात आता सोलापूर महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी योजनेतून शहरातील प्रमुख चौकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. या कॅमेऱ्यावर देखरेख ठेवण्यासाठी सेंट्रल कंट्रोल रूम सुरू करण्यात आली आहे. या कंट्रोल रूमवरून चौकातून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकाचे फोटो काढून ई चलनची दंडात्मक कारवाई सुरू झाली आहे. या सीसी कॅमेरावरून चौकामध्ये वाहतुकीचे नियम मोडून वाहन चालवणारे टप्प्यात आले आहेत. 28 फेब्रुवारी रोजी अशा 86 वाहनधारकावर कारवाई करण्यात आली. त्यात 40 जण ट्रिपल सीट होते, तर बरेच जण मोबाईलवर बोलत वाहन चालवताना सापडले. यातील एका वाहनधारकाचा फोटो पोलिसांनी आपल्या फेसबुक पेजवर अपलोड केल्यावर नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. सोलापुरातील वाहतुकीला शिस्त लागली पाहिजे. काही ठिकाणी बंद सिग्नल आहेत, ते सुरू करावेत अशी मागणी पुढे आली आहे. इतके दिवस वाहतूक पोलीस नियम तोडणारे सापडले, इतके दिवस वाहतूक पोलीस नियम तोडणारे सापडले की कारणे सांगितल्यावर दया दाखवित असताना दिसून येत होते. साहेब पेशंट आहे म्हटल्यावर ट्रिपल सीटला दया दाखवली जात होती. पण आता कॅमेराला कोण सांगणार? कॅमेरा जितके ट्रिपल सीट दिसतील तितक्या वाहनधारकावर आता ई चलन बसणार आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांचा तिरस्कार करणाऱ्यांना आता नियम पाळायचे शिकावेच लागणार आहे.